नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि एक महिना आपल्या ह्या अडसाली पिकाला पूर्ण झालेला आहे आणि या रोपाची नर्सरी आपण लावलेली त्याला आज बरोबर 11 तारखेला एक महिना पूर्ण झालेला आहे. तर एक महिन्यापूर्वीची आणि एक महिन्यानंतरची तुम्हाला मी अवस्था दाखवतो. आणि जे मागचं आळवणी आपण 2 नंबर सोडलेलं त्याचा इफेक्ट तुम्हाला दाखवणार होतो, तर तो इफेक्ट तुम्हाला दाखवतो. म्हणजे तुम्हाला पटेल की जे आपण अमोनियम सल्फेट आणि युरियाचं जे आपण आळवणी सोडलेलं आणि त्याच्यामध्ये जे बाकीचं किट आपण मिक्स केलं होतं त्याचा नक्की रिझल्ट काय आहे हा आपल्याला दिसेल. जबरदस्त इफेक्ट झाला आहे. फुटवे एका आळवणीत एक नंबर निघलेले आहेत. पुढच्या आळवणीला सुद्धा एक नंबरच निघणार आहे. आता आपण 2 दिवसांनी फवारणी घेणार आहोत. जे आपण जीवामृत तयार करायला ठेवले त्याच्या आपण फवारणी घेणार आहोत आणि त्यानंतर आपण ऊसाची अवस्था बघणार आहे. ऊस कसा गोळीगत ढाकात जातोय बघा. तर पहिले तुम्हाला दाखवून घेतो. आता मित्रांनो इकडे आपण काय जोडलेलं आहे तुम्हाला न चुकवता मी काय करणार नाही. हे आता हरभऱ्यासाठी आपण जे ह्युमिक सोडलेलं तांदळाच तयार करतो ते ह्युमिक आपण हरभऱ्यासाठी सोडत आहे. जरा हरभरा पटकन वाढावा आणि हरभऱ्याला मुळ्या सोटाव्या त्यासाठी आपण हे वापरत आहे. हरभऱ्याला कुठेतरी बुरशी झाल्या बघा, त्या बुरशीसाठी आपण कीटकनाशक मारणार आहोत. ते काय मारणार आहोत ते आपण पुढच्या आठवड्यात मारणार आहोत. जरा पीक मोठं होऊ दे. ते बुरशीजन्य मारणं काळाची गरज आहे, कारण थंडी जास्त वाढायला लागल्या, त्यामुळे बुरशीनाशक मारलंच पाहिजे. तर अशा प्रकारे हे नर्सरीत फरक आपण बघू शकताय. आता पानं पण बघू शकताय, 4-4 5-5 पानं फुटलेले आहेत. आणि फुटवं बघा, हे बघा 2-2 4-4 फुटवे आलेले आहेत. कुठं 3 आले आहेत, कुठे 4 आले आहेत, कुठं 5 आलेले आहेत. आता जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा फुटवा, म्हणजे नुसतं बोलत नाही मी, तर हा रिझल्टसुद्धा तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि पानाची रुंदी बघा, पानाची रुंदीसुद्धा मागच्या वेळेपेक्षा नक्कीच वाढलेली आहे. तर हे बघा कुठल्या पण नर्सरीला बघा, हे बघा पुढं म्हणजे फुटवा झालेला आहे. असं नाही की तुम्हाला जिथं झाला तिथं दाखवतोय, पलीकडच्या सरीत दाखवतो तुम्हाला. हे बघा हे फुटवा झालेला आहे बघा, एखादा कुठं तर राहिला नाहीतर हे बघा फुटवा झालेला आहे. म्हणजे साधारण 90% ऊसाला हा फुटवा. आता इकडे बघा हा फुटवा बघा, म्हणजे कोंबसुद्धा जाड निघलेला आहे. असं नाही की आता अशा आपण माती थोडी लावून घेणार आहोत जेणेकरून कोंबाची वाढ. आता इकडे बघा, हे बघा, हे असं कसं नुसता फुटवा दिसला पाहिजे, नुसता फुटवा फुटवा एक नंबर झालेला आहे. आणि ऊस कसा करकरीत झालेला आहे बघा. म्हणजे अशा पद्धतीनंच तुमचा ऊस आला पाहिजे.
तर शेती करा, नाही तर शेती करण्यालाच काही अर्थ नाही. तर तुम्हाला दाखवलं होतं हे जे झाले हे पाण्याचा भार, म्हणजे मध्ये जे पाऊस पडलेला या पावसामुळे हे बघा कोंब जळलेला आहे. पण हा जरी जळला असला तरी इकडे नवीन कोंब आपला आलेला आहे. असं नाही की खोडकीड लागल्या, खोडकीड लागू शकत नाही कारण आपण कीटकनाशक सोडलं होतं. तर खोडकीड लागलेलं नाही, हे पाण्याचा ताण म्हणजे पाणी जास्त झालं पावसाचं मध्ये, जे तुम्हाला पहिला व्हिडिओ दाखवला, आणि वरून ऊन जास्त झालं त्यामुळे कुजलं, कोंब कुजलं. पण ह्याचा भाव वर आला, भाव. आता इकडं पण बघा, हे बघा हे कोंब मेलाय, हो का, आहे का, हे दिसतंय तुम्हाला कोंब मेलाय. पण हे जे भावंड वर आले ना ह्याचा काय उपयोग नाही झाला चालेल, पण आपल्याला हे कोंब वरती आलेलं असं कुठेतरी झालेलं आहे. तर तुम्हाला फुटवं दाखवलं, हे बघा कुठल्या पण सरीत जावा, फुटवे एका आळवणीमध्ये झालेले आहेत. इकडं बघा, हे बघा, इकडं बघा, हे बघा, हे बघा. तर कसा प्लॉट झाला आहे दाखवा जरा मला सांगा. आता एकदा जीवामृताची घेतली फवारणी की उसाला इफेक्टच बघा, तुम्हाला असं गॅरंटेडच रिझल्ट म्हणजे रिझल्टच दिसणार आहे. हे आता तुम्ही बघताय नर्सरी एक महिना बरोबर पूर्ण झालेला आहे आणि एका महिन्यामध्ये बघताय तुम्ही असं जर बघितलं आपण ऊस तर असं खालून सगळे फुटवेच फुटवे दिसायला चालू झालेले आहेत. तर जर आता आपण हरभऱ्याकडे पण लक्ष देणार आहे. फवारणी मारताना थोडीफार हरभऱ्यावर गेले तरी चालते, काय अडचण नाही. फक्त त्याला आता बुरशी जरा पाणी म्हणजे जो पाऊस पडला त्याच्यामुळे जरा कुठेतरी एखाद्या एखाद्या रोपाला बुरशी लागलेली, ते बुरशीनाशक मारून घेणार आहे आपण. आणि आधी आपण ऊसाला जीवामृत मारणार आहे आणि त्यात आपण एक कीटकनाशक जैविक मिक्स करणार आहे, ते तुम्हाला मी सांगतो त्या व्हिडिओमध्ये काय मिक्स करणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा चॅनल फॉलो करा हो, सबस्क्राईब करा. कसं आहे तुमचा प्रोत्साहन मिळाला तर मला व्हिडिओ करण्याचे आणि म्हणजे उत्साह वाढतो आणि नक्कीच आपण व्हिडिओ करू. तर हा तुम्हाला मी डेमो दाखवण्यासाठी एकाच प्लॉटचे व्हिडिओ करतोय. म्हणजे ऊस चालू लावण्यापासून बी आणण्यापासून ते ऊस तुटेपर्यंत ही सगळी आपली माहिती आपल्या यूट्यूब चॅनलला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे, चॅनल सगळीकडे शेअर करा, सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोचवा. आत्ता आपण 2500 जवळ आलो आहे, एक महिन्याभरात आपण 10,000च्या वर गेलं पाहिजे. मी पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून माझे पण बरेच स्वप्न आहेत, बरंच काय काय करायचं आहे. बरंच शेतकरी कसा ब्रँड शेतकरी, आपण ब्रँडेडच राहायचं, शेतकऱ्यांना ब्रँडेडच राहायचं, आपण कमी समजा नाही स्वतःला. बाजारात भाव नाही दिला तर आपण आपलं उत्पन्न असं आणायचं की माणसं पळत आली पाहिजे ती, तुझा माल दे, किती पण पैसे घे पण माल दे. म्हणून आपण पण शेतात क्वालिटी ठेवली पाहिजे मालात. थोडं जैविक वापरा, थोडं रासायनिक वापरा, दोन्हीचं मिक्सर वापरा, म्हणजे शेतीचा पण कसं राहील आणि तुमचा पिकाला क्वालिटीला महत्त्व द्या, क्वांटिटी आणि क्वालिटी, तुम्हाला प्राईज ॲटोमॅटिक मिळेल. तर शेतकरी हेच धोरणानं जगा आयुष्यात, क्वालिटी आणि क्वांटिटी पाहिजे तर त्या क्वालिटीचा पण पैसा मिळेल आणि त्या पैशामुळे आपण रुबाबात जगेल. तर आज आपण इथंच थांबूया. परवा लगेच भेटायचं आपण. फवारणी घ्यायची आपली. जीवामृत आपण असंच जे आपण सोडतोय आता तसं जीवामृत जे राहतंय ते आपण उसाला सोडून द्यायचं आहे. काय होतंय, जमिनीत तुमच्या जीवाणू वाढतात, त्याचं ते मी त्या व्हिडिओमध्ये रिझल्ट सांगेन. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.